नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू आहे, पण आमच्याकडे तरी ना पाऊस गायब झाला इथून. आणि आता थोडासा पाऊस पडत होता तर सगळीकडे फुलपाखरं आणि चतुरा फिरत होते ना, तर मग मी त्याचा व्हिडिओ बनवला. आणि मी जेव्हा दार उघडलं सकाळी सकाळी तर खूप फुलपाखरं होते. मी फोन आणेपर्यंत पळून गेली सगळी. आणि हे सगळे कुत्रे आहेत ना, ते सगळे पोरांच्या मुलांच्या चपला वगैरे नवीस काढून टाकतात. ते आता आमची चालू आहे आवरावर सकाळची. आणि प्रथमेश पाणी चालू करायला गेला होता तर तिला सतवतोय पूर्वाला. काय टाकलं त्यांनी? पिल्लू.
ये.
पिल्लू.
हे बघ, ही पण येते बघ.
लिली, ए पिल्लू, काय ग?
लिली, ए लिली, ये ये रे.
पिल्लू, पिल्लू, पिल्लूला मजा वाटते बसायला. हा पिल्लू, होय राणी.
ये.
होय पिल्लू, का ग गेली? तिला उतरायला येत नव्हतं, आता उतरते ग.
नाही, तिला पहिल्यापासून येतं.
माझ्याबरोबर बसली तर मी उतरवल्याशिवाय ती उतरत नाही.
ते तू हे टाकलं नसेल ना, म्हणून तिला कॉन्फिडन्स नाही येत उतरायला. हे त्याच्या आतमध्ये हे आहे ना, म्हणून ती भीती वाटते तिला, कारण की याच्यामध्ये तिचा पहिले पाय अडकलेला.
हा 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 हा.
ये पिल्लू, ये.
एक दिवशी का? पिल्लू मॅडम, काय ग?
पिल्लू ये, ये ते ये.
पाऊस लागलाय छानपैकी. पिल्लू, का ग? आज झेंडूची फुलं आले. झेंडू ते ना, किती सुंदर फुल आलंय.
ये.
दोन फुलं आलेत.
ये रे.
आणि जास्वंदाचं झाड. हे बघ किती लवकर वाढलं हा वाला. बापरे, हे दिसत नव्हता, मला वाटलं की काय झालं काय माहिती, पण होता एक दुसरीकडे आणखीन एक आली होती, ती वाटतं वरच नाही आली. हा सोनटक्का आहे, सोनटक्का. खूप छान फुलं येतात याला नवरात्रामध्ये ना, खूप छान अशी फुलं येतात त्याला.
ये ते पिल्लू, ये. ये पिल्लू, ये. ये ते.
आणि मी हे शोचं झाड आणलेलं,
पिल्लू ये दे ये ये. आई, तिला दाखव लिलीला.
हां. आणि हे बघ, ह्याच्यामध्ये ना मी फणसाचं झाड लावलंय बघ, फणसाचं.
लिलीला दाखव ना.
फणस, अरे फणस दोन लावले बरोबर. बरोबर माझ्या लक्षात होतं की मी इकडे एक लावला, हा इकडे एक बी लावली होती आणि एक इकडे लावली होती.
आई, जळालं बटाटा.
तर बरोबर जा ना, फ्राय कर जा पूर्वा. तर माझ्या बरोबर लक्षात आलं की ना मी इथे फणस लावला होता आणि तो आलाय. मला जाम आनंद झालाय खरंच. मला ना मी हे काढून टाकणार होते. मी काय विचार केला की हे काय कसलं रानटी झाड आलंय काय माहिती नाही, उपटून टाकेल म्हणून काढून टाकणार होती. नंतर माझ्या लक्षात आलं, अरे बरं झालं मी बघितलं की मी हे दोन बाजूला दोन लावले होते, तेच आहे हे. नंतर लक्षात आलं माझ्या, बरं झालं काढल्यानंतर लक्षात नाही आलं. असं मी फणसाचं रोप लावलंय. खरंच आपण ना जी फळं खातो ती ना आपण अशी त्याच्या बिया लावल्या पाहिजेत. ह्याचं पान आहे ना थोडंसं खरखरीत आहे. चला बघ पूर्वा, फणसाचं झाड बघ ना, बघितलंस? आणि हे आपला मोगरा.
आई, आई, बघ तू आला बघ.
आता हिला घेऊन बसलीस?
ती आली स्वतः.
ताई जा घे जा, काय तो सामान आणलंय त्याने. लिली आता तिथे बसून सू कर बाई.
माझा का फोन घेऊन गेला? तुझी हिंमत कशी झाली? तुझी हिंमत कशी झाली घेऊन जायची?
हो का? काय आणलं दादानी? पिल्लू दादा काय करतोय? ए पतू, फुल बघ, जास्वंदाचं फुल आलंय का? ते पण तिकडे पिंकवाला गुलाब बघ जा, जा तिकडे.
कुठे आले? कुठे?
निघून गेलं का? अरे ती पानं खाली नसतात टाकायची प्रथमेश, घे, त्याचं काहीतरी करता येतं त्याचं ना. मी एका बाजूला वरण आणि एका बाजूला भात करायला ठेवलेला आहे आणि एका बाजूला मी हे दोडका आहे ना तो याच्या शिरा फक्त मी शिराच काढते नेहमी, असं मी पूर्ण दोडका सोलून नाही घेत. पण त्या दिवशी काय झालं ना, मी भात जो आपलं मातीचं भांडं आहे ना तो पहिल्यांदाच वापरणार होते आणि एक भांडं माझ्याकडून आणलंच पण आणि फुटलं पण. फुटलं कसं की माहिती नाही, मी वापरलं नव्हतं काही नव्हतं, नुसतं त्याला तेल लावलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे धुवून वगैरे स्वच्छ 4 ते 2 दिवस आपण उन्हात ठेवायचं, पाण्यात ठेवायचं, ते सगळं करून झाल्यानंतर तेल लावून ठेवलेलं ना, तर दुसऱ्या दिवशी ते मला तडकलेलं दिसलं. तर आधी ते चांगलंच होतं, म्हणजे न वापरताच ते तडकलं. मग तर त्या भीतीने ना मी हे मातीचं भांडं आहे ना ते गॅसवर ठेवलं होतं ना, म्हणून मी पटकन फटाफट फटाफट ते सोलून टाकल्या ते दोडके. मग आता बरेचसे कमेंट येत होते की सगळं पौष्टिक तर काढून टाकलंस, तर ठीक आहे. तर आता मी हे मातीचं भांडं आहे ते त्याच्यामध्ये तेल गॅसवर ठेवून मी मातीचं भांडं ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मेथीचे दाणे, राई, जिरं आणि कढीपत्ता याची फोडणी केली आहे. आणि फोडणी केल्यानंतर लगेचच मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे लसूण, थोडासा लसूण चेचून टाकला आहे. आणि ना मला या रेसिपीसाठी खूप खूप कमेंट होत्या. मी याची शॉर्ट व्हिडिओ टाकली होती तर बऱ्याच कमेंट होत्या. मग मी म्हटलं चला माझी याची लाँग व्हिडिओ असेल तर टाक, मला याची लाँग व्हिडिओ बघायची आहे म्हणून. तर बऱ्याच होत्या अशा कमेंट. मग जास्त जर एका कमेंट असेल तर मग मी टाकते. आणि इथून पुढे असं करेल मी की त्या जी रेसिपी मी तुम्हाला दिलेली असेल ना शॉर्टमधून तर ती त्याची मी लाँग व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. तर मी आता हळद, हिंग आणि माझी ज्या मिरच्या होत्या ना त्या तिखट नव्हत्या, एकदमच सपक होत्या, म्हणजे अजिबातच तिखट नव्हत्या ना, म्हणून जरा जास्त घेतल्या होत्या, कारण तो फक्त फ्लेवर यावा म्हणून आणि तिखटपणासाठी मी तिखट टाकलेलं आहे घरातलं. आणि जे दोडक्याचे तुकडे आहेत ते टाकले. दोडक्याचे तुकडे शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत आणि त्याला आता फक्त झाकून ठेवलेलं आहे, पाणी न टाकता शिजवून दिलं आहे आणि आता ते शिजले पण आहेत. आणि त्याच्यात फक्त हे उकडलेलं जे वरण आहे ना ते मी त्याच्यात टाकलं आहे. हे ना दोडक्याचे काप आहेत, म्हणजे दोडके शिजवून मग त्याच्यामध्ये आपण वरण टाकतो ना, किंवा ना तुम्ही टमाटा, कांदा, एक टमॅटो, कांदा याचे तुकडे करून, एखादा बटाटा आणि दोडक्याचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवलं आणि वरणाची साधी फोडणी केलीत ना तर ते सुद्धा वरण खूप छान लागतं. एक दिवशी मी तसं पण बनवेल. वरणामध्ये त्या दोडक्याचा जो फ्लेवर असतो ना तो इतका छान येतो ना, खूप मस्त लागतं ते वरण, नक्की करून बघा. आणि बटाट्याचे काप त्यासाठी सुद्धा खूप रिक्वेस्ट होती म्हणून परत एकदा बनवलं. पण आहे ना मी अशा बऱ्याच वेळा बनवलेलं आहे हे बटाट्याचे काप. तर यासाठी ना मोठे मोठे बटाटे लागतात, पण माझ्याकडे छोटेसेच बटाटे होते आणि मुलांना ते खायचे पण होते. तर मग मी आता हे छोटे छोटे बटाटे सोलले आणि त्याचे ना काप थोडेसे म्हणजे अगदीच वेफरसारखे नाही करायचे, ते थोडेसे जाड करायचे. आणि बटाटे काय, बटाट्यांना शिजायला जास्त वेळ नाही लागत. मग त्याच्यामध्ये मीठ, हळद, हिंग आणि घरचं जे तिखट आहे ना ते आणि आपलं चाट मसाला हे टाकलं ना तर म्हणजे थोडासा आंबट मसाला टाकला की खूप छान लागतात ते. आता एका बाजूला हे माझं जे वरण आहे आणि याचा जो गॅस आहे तो आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, कारण की आपलं भांडं नवीन आहे ना, तर त्याला ना आपण फास्ट गॅसवर शिजवू नाही शकत, मग स्लो गॅसवर. आणि ना त्याला म्हणजे जोपर्यंत आपलं मातीचं भांडं नवीन आहे ना तोपर्यंत आपल्याला असंच करावं लागणार, स्लो गॅसवर शिजवावं लागणार, कारण की नाहीतर भांडं फुटून जाईल. आणि मी जाड रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मस्तपैकी असे रवा लावून घ्यायचा आणि हे माझं जे भिडाचं भांडं आहे ते मी त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलं. आणि मला ना अशा बऱ्याच बऱ्याच कमेंट होत्या ह्या बटाट्याचे काप मी जेव्हा व्हिडिओ टाकली होती तेव्हा, की हे कच्चे राहत नाहीत का, जर का आपण शॅलो फ्राय केलं तर? नाही राहत. बटाटे शिजायला किती वेळ लागतो, पटकन शिजतात बटाटे. आणि तुम्ही तव्यावर करा जर का ज्यांच्याकडे भिडाचा तवा नसेल. आणि मी ना व्हिडिओमध्ये भिडाचाच तवा म्हटलं होतं, तर अशा बऱ्याच कमेंट होत्या की बिडाचा नाही भिडाचा, तर भिडाचाच. तर तो तवा माझ्याकडे आहे, तो मी घेतलेला नाही, तो मला माझ्या आईने दिला होता. कारण की मला पहिल्यापासूनच अशी आवड आहे की वेगवेगळे जे काही नवीन नवीन पदार्थ असतील ते करून बघायची मला आवड आहे. तर आईने घेतला होता भिडाचा तवा आणि ती काही असं बनवायची नाही, तर म्हणून तिने ते मला देऊन टाकले. म्हणजे आणखीन एक आहे आप्पे पात्र आहे ना तो. आता आप्पे पात्र मी बनवलं आहे, जेव्हा पण मी आप्पे भरपूर वेळा बनवले, पण त्याची मी व्हिडिओ शेअर केली नाही आहे. तर एक दिवशी मी त्याची पण व्हिडिओ शेअर करेल. तर आता मी जेवण वाढून घेतलेलं आहे, कारण की आता मुलं कॉलेजला चालले आहेत आणि हल्ली ना मुलं कॉलेजला जातात आणि तिकडून तसेच क्लासला जातात, म्हणजे दिवसभर बाहेर असतात. तर आता म्हणून त्यांना ना पोटभर जेवायला दिलं पाहिजे, त्यांना डब्बा दिला पाहिजे. आणि मुलांच्या आवडीचं जेवण करून दिलं असेल तर त्यांच्या मागे नाही लागायला लागत की जेव रे बाबा, जेव रे.